होता है। मी भारतीय जनता पार्टीचे सर्वजण माझे सर्व सहकारी पदाधिकारी आजी माजी अध्यक्ष माजी माजी ग्रामपंचायत सदस्य सरपंच सर्वांना मी अभियानामध्ये सामील होण्याचा आवाहन करतो वाडी वस्तीवर जाऊ तिथं जे जे लाभार्थींच्या भेटी घेऊ भारतीय जनता पार्टीचं कार्य त्यांना संपूर्ण सांगायचं पंतप्रधान मोदी साहेबांचं सा, देवेंद्रजींचं सा कार्य त्यांना समजून सांगायचं आहे आणि शाळा असेल दवाखाने असतील सरकारी सेवा देत ते आपण भेट देऊन लोकांच्या समस्या जाणून घेऊन त्या सोडवण्यासाठी प्रयत्न करायचे पंटण तालुक्याची तीन मंडळ झालेली आहेत आणि तिन्ही मंडळांच्या अध्यक्षांच्या बरोबर एक एक जिल्हा परिषद गट व्हायची बैठक आपण पुढच्या आठवड्यापासून आयोजित करत आहे मला दोन दिवसात त्याचं संपूर्ण शेड्यूल वेळापत्रक आपण त्या ठिकाणी टाकत आहोत त्या त्या जिल्हा परिषद गटामध्ये कशा पद्धतीने वस्ती संपर्क अभियान राबवलं पाहिजे किंवा अन्य काय योजना कशा राबवल्या पाहिजेत संदर्भात बैठक होणार आहे लोकांच्या समस्या लोकांच्या अड्याडचणी आपण त्या ठिकाणी जिल्हा परिषद गट वाईट बैठक पुढे येणार आहे आगामी जिल्हा परिषद इलेक्शन पंचायत समिती इलेक्शन नगरपालिका इलेक्शन याला सपोर्ट जात देता येईल आणि कसं आपण त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी मजबूत करता येईल यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत मी आज या ठिक या ठिकाणी रस्त्याचं उद्घाटन भूमिपूजन झालेलं आहे आणि मी माननीय गडकरी साहेबांना अत्यंत धन्यवाद देतो की आपण त्यांना मागितला होता की मॅक्मम आणि एम आय डी सीकडे जाणारा रोड पंढरपूर रोडवरून अटॅच करून त्याला जोड रस्ता द्यावा रस्ता मंजूर केला आता त्याचं प्रत्यक्षात काम चालू होतंय मला आनंद आहे की त्याचा इथं आणि पंढर शहरामध्ये पंच्याहत्तर कोटी रुपये त्यांनी दिले निमित्ताने जवळपास ऐंशी कोटी रुपयाची कामं मागील सहा महिन्यापूर्वी मंजूर झाली ती कामं चालू होत आहेत आणि दळणवळणाची साधनं लोकांची अडीअडचणी अडचणी एम आय डी मुळे सुटणार आहेत फलटण तालुक्याचा एकंदरच भाग सदन आणि समृद्ध होण्याकरता आपल्याला काम करायचं याचबरोबर कॅनॉलची कामं फलटण तालुक्यामध्ये सुद्धा येणाऱ्या महिन्याभरात कॅनॉलची सर्व कामं चालू होती आणि मला आनंद आहे की त्या त्यातनं बरेचसे मार्ग फलटण तालुक्यात समृद्ध होण्याचा होते जे मार्ग खुले होती जय हिंद जय महाराष्ट्र